नमस्कार मंडळी, Shree Swad Sampada By Pooja या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपल्या सखी समृद्धी या सेगमेंटमधील सखी सुगरण आहेत रेणुकाताई भोसले. मी खरंच खूप खुश आहे, कारण सांगते तुम्हाला, ताईंच्या हातची मऊ लुसलुशीत सुंदर सुरेख खमंग पुरणपोळी खाल्लेली आहे मी. खूप सुंदर पुरणपोळ्या बनवतात ताई आणि त्यांचे कस्टमर रिपीट का आहेत हे त्यांची पुरणपोळी खाल्ल्याशिवाय कळणार नाही. तर चला तर मंडळी, परिचय करून घेऊयात आपल्या रेणुकाताई यांचा आणि त्यांच्याकडे काय काय पदार्थ मिळतात याची सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. नमस्कार ताई.
नमस्ते ताई. रेणुका ईश्वर भोसले. मी एक सध्या गृहिणी आहे.
तुम्ही जसं म्हणालात की पुरणपोळ्या खूप लांबपर्यंत गेल्यात, हा प्रवास नेमका कुठे सुरू झाला?
यांच्या मित्रांचं कसं त्यांनी घरनं यायचं जायचं होत होतं. मग कधी कधी मी जेवण देणार त्यांना. मग ते काय करणार, आम्हाला जेवण कधी कधी म्हणा, वहिनी खूप छान झालं, खूप छान झालं. मग त्यांनी एकदा मला नॉनव्हेजची ऑर्डर दिली बनवायला, बिर्याणी.
अरे वा.
ऑर्डर दिल्यानंतर मग मी पण कसं आता कधी केलंच नाही ना. मग ते काय म्हणणार, वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका, जेवण तुम्ही बनवून द्या म्हणून सांगितले. मग बिर्याणी एक 40 लोकांची दिले बनवून. मग त्यांना खूप आवडलं. मग ते काय म्हणाले, आता आता तुम्ही सध्या एवढं छान जेवण करता, घरी बसूच नका, काहीतरी तुम्ही चालू करत राहा. मग पहिला ते त्याने सांगितल्यानंतर मग हे काय म्हणाले आमचे मिस्टर, चला आता एवढं चांगलं स्कोप मिळालं आहे तर करूया. मग त्यांचं बघून अनेक त्यांच्या मित्रांनी ऑर्डर दिली. मग ते स्टार्ट झालं का नाही, मग ते हा प्रवास मग चालू होत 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 मग 2019ला बेला जॉईन केले.
बरं. बरं, म्हणजे 2019 ही सुरुवात आहे खरी तर.
माझ्या 19ला. हो. त्या भाग्यश्री मॅडम गवळी, त्या ताई म्हणाल्या, तुम्ही एवढं छान जेवण बनवता ताई आणि बेला जॉईन करा. मग स्वतः ते बेला जॉईन केला त्या ताईंनीच. मग नंतर नंतर फर्स्ट ऑर्डर आली पुरणपोळीचीच.
वा.
<laughs> पण पुरणपोळी त्यांना यल्लमाला घेऊन जायची होती. मग 70 पुरणपोळीची ऑर्डर दिल्या त्यांनी. मग त्यांना फार आवडलं. मग पहिली फीडबॅक आणि ॲप्रिशिएशन पोस्ट त्यांनीच टाकली होती.
किती?
व्रत कसं करायचं, 20 पोळ्या, 40 पोळ्या असं करत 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 250 पोळ्यांचा लास्ट प्रवास तिथे गेले.
बापरे! मला वाटतं पोळ्या मगाशी आले ना, तिथूनच तो सुगंध दरवळत राहिला आणि मी येऊन बघितलं, मी नुसती थांबले होते तर ताईंनी अगदी 25 ते 30 पुरणपोळ्या पटापट लाटून भाजून बाजूला केल्या होत्या. म्हटलं किती स्पीड असावी, म्हणजे 250 पोळ्या देणं एकटीने, त्यांच्यासोबत ना मदतीला पुरणपोळ्यामध्ये स्पेशली आता तरी कुणी नाहीये मला वाटतं.
नाही.
सिंगडेडली एकट्या त्या हे सगळं करतात मॅनेज. खरंच कौतुक आहे ताई, मस्त.
Thank.
की काय होतं, बऱ्याच जणांनी टेस्ट करून जो एक अनुभव घेतलेला असतो तो नक्कीच वेगळा असतो, तर तो खरा खुरा अनुभव पाहिजे होता. तर माझ्या बऱ्याच ताईंनी, बऱ्याच कुटुंबांनी हेच सजेस्ट केलं, गोडाचा पदार्थ रेणुका भोसले, पुरणपोळी रेणुका भोसले, जेवणाची थाळी रेणुका भोसले, म्हणजे सगळ्यांनी ताईंचं नाव रेकमेंड केलं आणि म्हणून हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. मला माहिती आहे प्रत्येक मैत्रिणीला, प्रत्येक ताईला सागर संगीत जेवण अगदी वेळेत बनवणं वगैरे शक्य नाही होत. तर मी खरंच रेकमेंड करेन की तुम्ही जर बेळगावमध्ये असाल, बेळगावच्या आजूबाजूच्या परिसरातून असाल, मुंबई, पुणे, कोल्हापूर कुठूनही असाल तरीही या ताईंच्या पुरणपोळ्या छान अशा तुम्हाला नक्की मिळून जातील. ताई मला सांगा, आता एखादी पुरणपोळी किती दिवस टिकते आणि ती कशा पद्धतीने तुम्ही पोहोच करू शकता, कुणाला हवी असेल तर?
हां, 3-4 दिवस टिकते एखादी पुरणपोळी. ती शिळी झाली तरी पण छान लागते, वास वगैरे काही येत नाही.
तर मला ताई सांगा, तुमच्या पुरणपोळ्या कुठकुठपर्यंत पोहोचल्या आहेत? <laughs>
मुंबई, पुणे, अयोध्याला गेलेत, पण अमेरिकेला पण गेलेत बाय कुरिअर.
वा, की छान आहे पुरणपोळी, तोंडात अगदी विरघळते, कापसासारखी मऊ लुसलुशीत आहे. तुम्ही एकदा नक्की थाळी म्हटलं की थाळीमध्ये काय काय नेमकं येतं पुरणपोळीच्या?
म्हणजे आता आम्ही सध्या तरी 2 पुरणपोळी येणार, व्हाईट राईस, कटाची आमटी, कोशिंबीर, पिवळी बटाटा भाजी, सांडगी आणि गुळवणी. मग ह्याच्यामध्ये 2 ऑप्शन ठेवलेले आहेत. कुणाला पिवळी बटाटा पाहिजे तर पिवळी बटाटा देतो, नाही तर वांगं बटाटा पाहिजे तर वांगं बटाटा.
बरं.
हे 150 रुपये थाली देतो. मग त्याच्या व्यतिरिक्त त्यांना आणि दुसरे काहीतरी पाहिजे असेल, चपाती किंवा भजी, त्याचे वेगळे देतो.
वेगळे एक्स्ट्रा चार्जेस आहेत.
होय होय.
मंडळी, फक्त 150 रुपयामध्ये 2 लुसलुशीत मऊ सुगंधित अशा पुरणपोळ्या आणि गुळवणी.
हां.
मग ही पण काहीतरी खास आहे हं, म्हणजे रेग्युलर गुळवणीपेक्षा ही गुळवणीचा एक वेगळाच सुगंध आणि फ्लेवर आहे. मी आवर्जून सांगेन, तुमच्याकडे सत्यनारायण पूजा असेल, त्याचबरोबर गेट टुगेदर असेल, पार्टी असेल, पाहुणे येणार आहेत, तुमच्याकडे मॅनपॉवर कमी आहे, पण हे सागर संगीत जेवण तुम्हाला जेवू घालायचं आहे, मंडळी अगदी खुश होऊन जाणार, मी नक्की गॅरंटी सांगते. खूप छान बनवतात ताई स्वयंपाक आणि हाच खरा एक मार्ग आहे. आपण म्हणतो ना, माणसाचं मन तृप्त आणि पोट भरलेलं असेल ना, माणूस खूप आनंदी राहतो. आणि मला वाटतं उकडीचे मोदक सुद्धा. ताई, मला मोदकांबद्दलही सांगा, कारण की लाडका बाप्पा म्हटलं की बाप्पाच्या आवडीचे मोदक पाहिजेच पाहिजे ना.
हो, हो, हो. मी तळणीचे मोदक 501 करून दिलेले आहे सार्वजनिक मंडळामध्ये आणि परत जे सावंतवाडी साईडचे पण असतात गणपतीसाठी, त्यांना चवडे, त्यांचे पण जे जे फराळाचं आहे ते पण बनवून दिलेले आहे गणपतीमध्ये.
हो हो हो. मग काय मिळत नाही असं नाही ताईंकडे.
पातोळ्या पातोळ्या बनवते, आळूवडे, आळूचे फतफते.
बापरे! मेन्यूची लिस्ट खूप मोठी आहे, तर तुम्ही कस्टमाइज करा तुमचा मेन्यू किंवा त्याही तुम्हाला सजेस्ट करू शकतील. ताईंकडे उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, पातोळ्या, बापरे, सगळं काही मिळतं हो. काय आहे म्हणजे एखाद्या हॉटेलमधला मेन्यू कार्ड सुद्धा लहान पडेल. पण ताईंकडचे पदार्थ खूप अप्रतिम आहेत. मी काही इन्क्वायरी असेल तर तुम्ही त्यांच्याकडे करू शकता. खूप रिझनेबल रेट आहे, खरंच खूप रिझनेबल आहे ते.
हो.
150 रुपयामध्ये संपूर्ण थाळी, ते पण तुमच्याकडे पुरणपोळी पुरणाचीच मिळते की आणखी काही स्टफिंग आहे?
आहे आणि आहे शेंगदाण्याची पुरणपोळी, शेंगदाण्याची पोळी आहे.
बरं.
ती पण कमीत कमी 8 दिवस टिकते.
अच्छा.
हां. परत जी रव्याची सांज आपण त्याला लाटोरी म्हणतात किंवा सांज पोळी म्हणतात.
सांजपोळी.
हां, ती बनवते. परत ड्रायफ्रूटची आहे, खजूरची आहे, खोबऱ्याची पुरणपोळी आहे. पण ज्यांना ज्यांना माहीत आहे त्यांनी घेतात ती. आता सध्या जास्त चालू आहे म्हणजे पुरणपोळी.
हं, हं. आता कसं सणासुदीचं वातावरण आहे, तर आपली पारंपरिक पुरणाची पोळी चाललेली आहे ऑर्डर जास्त करून, पण इतरही व्हरायटीच्या पोळी ताईंकडे मिळतात. आणि छान आहे ही ड्रायफ्रूटची पुरणपोळी वगैरे मी पहिल्यांदाच ऐकलंय.
हां. त्याच्यामध्ये कसं ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी फक्त खजूर देणार, सीडलेस खजूर घालून देणार, नाहीतर किंवा हनी, साखर, गूळ वगैरे काय देणार नाही त्या ह्याच्यामध्ये ज्यांनी सांगितलं त्यांना.
हं, हं. बरोबर.
आणि मग ड्रायफ्रूटची पोळी ज्यांना पाहिजे आहे त्यांना गूळ हवे तर गूळ घालून देते, ज्यांना शुगर आहे त्यांना मग शुगरलेस बनवून देते.
किती छान आहे ताई, सगळ्यांची काळजी घेतात किती.
म्हणजे नाही का आपलं घरच्या माणसासारखं ट्रीट करतात त्यांनी, की कुणाची आवड काय आहे, कुणाला काय कसं हवं आहे, म्हणजे कुणीच नाराज होता कामा नये.
हो, हो. आणि आमच्याकडे खूप कस्टमर आहेत, फार म्हणजे फार ऑर्डर घेतात आणि ज्यांना ये जा करतात मुंबई, पुणा, गोवा, जे आउटसाईड राहतात ना, बाहेर जे राहतात ते पण सांगतात, बाबा हा आम्ही ह्या दिवशी येणार आहे, आम्हाला पुरणपोळीचं थाली पाहिजे किंवा आमच्या घरात सत्यनारायणची पूजा आहे, तुम्ही ह्या तारखेला आम्हाला करून द्या. खूप कस्टमर मला प्रेमाने रिपीट रिपीट तेच ऑर्डर देत राहतात.
हेच तर प्रेम आहे ना ताई, म्हणजे त्यांचा किती विश्वास आहे.
हो.
आणखी काय काय पदार्थ जे फेमस आहेत, जे लोकांना खूप आवडतात, जे रिपीट आहेत, तुम्हाला विचारले जातात?
हां, आता सध्या पुरणपोळी तर आहेच, जादा नॉनव्हेज पण फार आहे.
बरं.
महाराष्ट्रीयन मटण मसाला, तांबडा पांढरा रस्सा.
वाह! म्हणजे काय, जर कुणी मंडळी कोल्हापुरातून असाल किंवा महाराष्ट्रातून असाल, नॉनव्हेजचा एक फॅन बेस वेगळा असतो खरंच.
<laughs> हो, हो. नाही. घरगुती लाल तिखटपासून सांडगे ते पण बनवून देते.
वाह! म्हणजे ताईंकडं ना सगळेच आपले प्रश्न सुटतात.
<chuckles> फक्त चायनीज एवढं बनवून देत नाही.
हे पण छान आहे ना, आपलं ही भारतीय जी पारंपरिक पदार्थांची एक रेलचेल असते आपल्याकडे. पाहुणे आले, गेट टुगेदर आहे, किटी पार्टी आहे, नुसतंच भेटायचं आहे, ताईंना एक फोन करा, ऑर्डर द्या, ताई तुम्हाला व्यवस्थित अगदी पूर्णपणे हायजीन पद्धतीने सर्व पदार्थ बनवून तुमच्या घर पोच देण्याची आहे.
हो.
होम डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे.
आणि लाल तिखट पण पुण्यामध्ये जे मुंबईमध्ये बाहेर राहतात ना लोकं, त्यांनी पण ऑर्डर देतात, आम्ही ह्या टायमाला येणार. बटाट्याचे चिप्स ते पण कसं एकदम आमचं खास स्पेशालिटी आहे बटाट्याचे चिप्स पण.
बरं.
मग ते सांगतात लाल तिखट बटाट्याचे चिप्स, परत लाल तिखट सांडगे, छोटे छोटे भाजी वगैरे करतात ते पण बनवून देते.
हां, ते छोटे छोटेसे भाजी आमटी करतात. मग लाल तिखट ताई म्हणजे पूर्ण मसाल्यासहित मिळतं तुमच्याकडे?
हो हो हो, पूर्ण मसाल्यासहित.
म्हणजे ते लाल तिखट घातलं तर मसाला घालायची अशी गरज नाही.
आता मेमध्ये जे आले की नाही, डायरेक्ट पुढच्या मेलाच त्यांचं संपतं तिखट.
वर्षभराचं तिखट सुद्धा त्यांनी उन्हाळ्यामध्ये बनवून देतात आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब बरं का यामध्ये त्यांना सपोर्ट करतं.
हो.
सगळ्यांची खूप मदत होते. म्हणजे मी आली आहे तेव्हापासून बघतीये सगळेजण त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीमध्ये हातभार लावतायत. मी खरंच भोसले कुटुंबाला thank you म्हटलं पाहिजे, त्यांनी हा वेळ दिला. ताईंकडे आत्ता सुद्धा ऑर्डर आहेत, पण त्यातूनही ताईंनी आपल्याला वेळ काढून ती संपूर्ण माहिती दिली आणि सागर संगीत जेवण मला जेवू घातलेलं आहे. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करा. ताई खरंच खूप गोड आहेत आणि मला वाटतं त्या प्रेमामुळे आणि त्या छान हसमुख हसतात ना, त्यामुळेच आणखीन त्यांचं जे जेवण आहे ते छान सुंदर एक अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद म्हणतात ना, तो ताईंनाही लाभलेला आहे. चला, ऑर्डर कुणाला करायची असेल प्रेक्षकांना थोडा सांगा.
आमच्या कॅटरचं नाव आहे ईश्वर फूड्स. माझा नंबर आहे 9739029156 आणि एक नंबर आहे 9886050157.
बरं.
तर मंडळी, ईश्वर फूड्स या नावाने रेणुकाताई भोसले यांचं केटरिंगची सर्व्हिस अवेलेबल आहे बेळगाव येथे. बेळगावच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्हाला हवं असेल तरीही त्यांनी ऑर्डर घेतात.
हो.
त्यांना एकदा कॉल करून नक्की विचारा. त्यांना संपर्क करण्यासाठीची संपूर्ण माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. वेळात वेळ काढून आपल्या प्रेक्षकांना माहिती दिल्याबद्दल ताई thank you so much.
धन्यवाद.
खरंच खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. सखी समृद्धी तसेच आपल्या चॅनेलवरील सर्व व्हिडिओंना आपले भरपूर प्रेम मिळत आहे. तुमचा प्रेम आणि आशीर्वाद असंच आमच्यासोबत राहू देत. चला तर मग मंडळी, भेटूयात आपल्या नवीन भागामध्ये एका नवीन सखीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.